महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा संस्था भुसावळ मंडळाचे जळगाव जिल्हाध्यक्ष कैलास शेलोडे यांच्या बावन्नाव्या वाढदिवसानिमित्त जळगाव रोडजवळील रिंग रोडवर असलेल्या श्री संत गाडगेबाबा सभागृहाच्या आवारात पाच जुलै रोजी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष समाजसेवक राधेश्यामजी लाहोटी, भाजपाचे शहराध्यक्ष युवराज लोणारी, धोबी परीट समाजाचे अध्यक्ष रमेश ठाकरे व समाज बांधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कैलास शेलोडे यांनी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून चांगला पायंडा सुरू केलेला आहे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. वृक्षारोपण करून चांगल्या कामाची सुरुवात कैलास शेलोडे यांनी वाढदिवसानिमित्त केलेली आहे. प्रत्येकाने वृक्षारोपण केल्यास भुसावळ शहराचे तापमान थोडे का होईना कमी होईल, असे समाजसेवक राधेश्यामजी लाहोटी यांनी म्हटले आहे. यावेळी धोबी परीट समाज बांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
के ऊपर बेला घूम गए है, बेल घूम गए हुआ हमारा.
बावन्नावा वाढदिवस आहे. बावन्न वर्ष कंप्लीट होऊन आज ते त्रेपन्न वर्षामध्ये पदार्पण करतात, बावन्न मध्ये अर्पण करते. एकावन्न कंप्लीट झालेले आहेत, बावन्न मध्ये ते अर्पण करतात. आणि आमचे जिल्हाध्यक्ष हे तळमळीचे धावपळ करणारे, जिल्हा तर सांभाळता, या संस्थेला सुद्धा ते उपाध्यक्ष आहेत आणि या संस्थेच्या जे प्रगती होते तर सिंहा वाटा सर्वांचा आहे, परंतु सिंहाचा वाटा कैलास भाऊंचा आहे. तर असे आपले कैलास भाऊ भव्य दिव्य कामात हे पुढे आहेत. त्यांना आमच्या समाजातर्फे, आपल्या सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी समाज सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष, आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तर कार्यकर्ते माननीय कैलास भाऊ शेलोडे यांचा आज एकावन्न कंप्लीट होऊन बावन्न वर्षात पदार्पण होत आहे. बावन्न वर्षी त्यांनी स्वतःला एकदम फिट ठेवलेलं आहे आणि असंच त्यांचं शरीर भविष्यात बी तंदुरुस्त राहो. त्यांच्या हातून अजून समाजाची खूप सेवा घडणी बाकी आहे, त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य मिळो. आपण ज्या वास्तूत बसलेला आहेत ती वास्तू आपली परीट धोबी समाज सेवा मंडळाची असल्यामुळे त्याच्या पाठीमागे सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, परंतु त्यातल्या त्यात जास्त कैलास भाऊचा आहे. कारण प्रत्येक वेळी आम्ही या तिथं काही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाचा आम्ही साक्षीदार असल्यामुळे या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे.
येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे जे मनात आणले असेल, योजिले असेल, ते संपूर्ण पूर्ण होत त्यांना दीर्घायुष्य मिळो, चांगलं आरोग्य मिळो, अशी मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या त्यांना माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिष्ट चिंतन. ते नेहमी स्वस्थ राहतील, समाजाची सेवा करत राहतील. त्यांनी आज एक चांगला पायंडा आपल्याला घालून दिला आहे की शिकवून दिला आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी जे वृक्षारोपण केलं आहे आणि ती झाडं सांभाळायची जबाबदारी घेतली आहे, समाजासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं आहे. कारण झाडं नाही तर ढग नाही, ढग नाही तर पाणी नाही, पाणी नाही तर शेती नाही, शेती नाही तर समृद्धी नाही. अशा या चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हाच पायंडा सगळ्यांनी घालावा. आपली ॲनिव्हर्सरी असेल, आपला वाढदिवस असेल किंवा आपल्या घरात काही सुखदुःख असेल, त्या दिवशी एक झाड लावून ती जगवायची प्रतिज्ञा प्रत्येकाने करायची आहे. त्या निमित्ताने आपलं भुसावळ शहराला यावर्षी जो उष्णता जाणवली ती थोड्या प्रमाणात का होईना कमी होईल. आणि खूप खूप शुभेच्छा.
ज्यांनी ह्या जगाला स्वच्छता मंत्र दिला असे स्वच्छतेचे जनक श्री संत गाडगे महाराज यांना अभिवादन करून माझे दोन शब्द बोलायला मी सुरुवात करतो. आज माझ्या वाढदिवसानिमित्त व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भुसावळ शहराचे राधेश्यामजी लावटी साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे भुसावळ शहराचे शहर अध्यक्ष युवराज भाऊ लोणारी, तसेच श्री संत गाडगे महाराज परीट दिव्य सेवा संस्थेचे अध्यक्ष रमेशजी ठाकरे, त्यानंतर महाराष्ट्र राज्य पर्यटक सेवा मंडळाचे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, पदाधिकारी, संपूर्ण समाज बांधव, मित्रपरिवार व पत्रकार बंधूंनो, आज माझा खरं बावनवा हा वाढदिवस आहे आणि हे वृक्षारोपणाचा जो हा कार्यक्रम हा घडून कधी कोणी आणला असेल तर हिच्यामध्ये आमच्या समाजाचे कार्यकर्ते सुभाष भाऊ शिरसाड़े भैया ये आठ दिन से मेरे पीछे लगे थे कि हम लावटे साहब को बोल के अपने बर्थडे पे अपन वृक्षारोपण का कार्यक्रम करेंगे. तर हा सर्व वृक्षारोपाचा हा जो आज एकाकी हा दिवस घडून आणला त्याचं श्रेय मी सुभाष भाऊ शिरसाळे यांना देतो. हो, त्यानंतर आज आपण सर्व लोक वेळ काढून माझ्या वाढदिवसाला उपस्थित झाले त्याबद्दल सर्व मित्रपरिवार, समाज बांधव व त्यानंतर पत्रकार बंधूंनो व जो प्रभात फेरीचे सर्व मंडळी आज हे सर्व उपस्थित झाले त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभारी आहे. इतकंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय गाडगे बाबा, जय श्रीराम.